Audio Jungle. Audio Jungle.
Tondoli येथील मातंग समाजाची उच्च शिक्षण घेत असलेल्या तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून तिचा उपभोग घेतला व लग्न करण्याची वेळ आल्यानंतर सवर्ण जातीच्या मुलाच्या कुटुंबातील लोकांनी मुलगी मांग जातीची आहे, आम्हाला घरात कशाला असली मुलगी पाहिजे अशी भूमिका घेतली. सर्वस्व गमावलेल्या करिश्माने शेवटी गळफास घेतला व आपली जीवनयात्रा संपवली. या करिश्माला न्याय देण्यासाठी आज तोंडोली येथे सकल मातंग समाज एकवटला. यावेळी विविध मान्यवरांनी आपल्या शोकसभेत मुलीचा गैरफायदा घेणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी, त्याशिवाय सकल मातंग व बहुजन समाज स्वस्थ बसणार नाही अशी भूमिका घेण्यात आली. यावेळी मातंग समाजासह बहुजन समाजातील अनेक पदाधिकारी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा पत्रकार मनोज यादव यांनी घेतला.
तिच्यावर बोलून बोलून तिचं डोकं बधीर ज्यांनी कुणी केलं असल. तिला मराव व हे निर्णय घ्यायला भाग पाडला असेल त्यांनी सुद्धा तेसनी शिक्षा करा. माझ्या पोरीला न्याय मिळवून द्या.
जोपर्यंत मुलींना न्याय मिळत नाही तोवर आम्ही.
गॅरेजमध्ये कामाला आहे गायकवाड साहेब. त्याला तो फुकाट वापरायला मिळावा म्हणून त्याला एक जण मदत करत होता. या गावातला संदीप मोहिते नावाचा एक हरामखोर, ज्याला त्याच्यापेक्षा त्याच्या जातीचा माज आहे, तो त्याला मदत करतोय. पोरगी इथनं गेल्यावर त्यांच्याशी पण कॉन्टॅक्ट मध्ये तोच आहे, यांना पण तो सांगतोय की पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार करा, मिसिंग दाखल करा. आणि मिसिंग दाखल करा म्हणून घरात सांगून आल्याच्या नंतर परत तासाभरानं आणखी तो सांगतोय की पोरगी कुठं गावली. अरे तुला काय देवरुषानं जाऊन काढलाय का? तुला कोणी काढलाय? आणि परत आणखी दुसऱ्या कोणाला फोन केलाय त्यानं आणि काय सांगतोय, पोरगी दोन चार दिवसात मरणारच आहे. तुझ्या आई देवरुषानं संग गेली का बाग गेला होता? तुला कसं कळतंय? तुला कसं कळलं ही पोरगी मरणार आहे ती? त्या पोरगीला अशा पद्धतीनं हॅरॅसमेंट केली, त्याच्यामध्ये ही सगळी घटना झाली.
त्या पोरगीला नेल्यावर त्या पोरगीकडे लिहून घेतलं. पोलीस खात्याला माझी विनंती आहे, या गावचा माधवचोत लवड्याचा पोलीस पाटील, या गावचा संदीप मोहिते आणि यांना मदत करणारी जी पिलावळ आहे, जी जातीयवादी लवड्याची झळून काढलेली, त्यांना पण मला सांगायचं आहे की त्या पोरगीकडे लिहून घेतलंय की मी काय केलं नाही, जे काय झालं असेल ते आमच्या आमच्या दोघांच्या गुन्हानं, त्याच्यात दुसऱ्या कुणाचा काही संबंध नाही. म्हणजे या पोरगीला ही उद्याच्याला प्रकरण आपल्या अंगलट येऊ शकतं अशा पद्धतीनं त्या पोरगीचा लोकांचं असं म्हणणं आहे की त्या पोरीच्या संपर्कामध्ये ही वर्षभर आहेत आणि ही सगळं प्रक्रिया झाल्यावर तिला लग्नाचं आमिष दाखवून तिचा वापर करून घेऊन या सगळ्यांनी तिला जी फसवलं आणि ती पोरगी जेव्हा विचारायला लागली तेव्हा तर विचारलं असेल तिनं, काय झालं माझ्या लग्नाचं, करतोच का नाही, काय चूक झाली तिची? आणि गावात काय उठवलं, पोरगीच मागे लागले पोराला टॉर्चर करते. आता काय सांगितलं तुला आण खायला नाही, तुझ्या माग कशाला पोरगी लागल? तुम्ही ज्या पद्धतीने तिला घेऱ्यात घेतलं, तुम्ही ज्या पद्धतीने तिला फसवलं, ही गोष्ट नमूद करण्यासारखी आहे. नुसतं मागास पुरी येत्यात काय का गावात? कोणाला पुरी आहे का नाही गावात? आहे का नाही गावात पुरी? ही जर घटना अशी झाली असती, जर मराठ्याची पोरगी असती आणि मागाचं पोर असतं तर मांगोड्यात घर ठेवलं नसतं, घर ना घर पेटवलं असतं. आज राहायची जगायची मुश्किल झाली असती मागांची. आणि मागाने काय केलं? मागाने कुणाच घर पेटवलंय का अजून? मागाने कुणाच घर पेटवलंय? पेटवलं नाही. म्हणून तुम्ही म्हणताय का गावाच्या चौकात मांग काय शेट उपासणार आहे का? म्हणते ना
चला तर सगळेच उठून जाऊया आणि दाखवूया त्याला, आत्ताच दाखवूया तिथं सगळंच घराला घेरा घालून त्याने दाखवूया त्याला.
गावात गावात एक मिनिट गायकवाड, गावात चर्चा काय, माग काय शेट उपास देते का? अरे आम्ही कोण आहे? गावात एखाद्याला पोर होत नसलं तर गावातली माणसं शिव्या देते ती, तुझ्या आईला मांग लागला म्हणून, तुझ्या आईला महार लागला म्हणून. ऐकले का ना शिव्या? ते अवलाद आमची आहे. आम्ही जर लागायला लागलो तर परत ऑपरेशन झाल्यावर चार चार पोरं होते. मागांचा नाद करू नका. दुसरी गोष्ट आहे, मी काल इथं आलो कारण आमच्या गावातली पोरं, इथली समाजातली पोरं गावात फिरते, काय तर आणाय जात असते, कुठं बाजारला गेले असतील, आज कार्यक्रम आहे म्हणून. त्यांच्याकडे बघून जी शेरेबाजी चालू आहे ती वाईट आहे मित्रांनो. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी माणसं आहे. कायदा आम्हाला माहित आहे. आम्ही काय येणं सगळं उडत नव. आम्ही दुःखात होतो माती तर होऊ द्या म्हणलं नीट. आणि ज्यानं आमच्यावर माती लोटायची वेळ आणल्या त्याच्या सत्तर पिढ्याची माती होणार एवढं मी आज सांगतोय सगळ्या तिथे. कारण का मांग जेवढा चांगला तेवढा वाईट आहे. मांगानं काल बेंद्राला कुठं तर तोरण बांधली असती, तुमच्या घराला आम्ही तोरण बांधली कशाला? तुमचं घर चांगलं होती, तुझी माडी माडी होती म्हणून ही भावना ठेवणारा मांग आहे. आणि तुझा सत्यानाश करायचा म्हणलं तर मांग आडवा गेल्यावर जसं चांगलं होतं तसं उलटा गेल्यावर काय होतं की आजपासून बघायचं सगळ्यांनी. कारण काल ही घटना झाली, मी विभागाचे डीवायएसपी विपुल पाटलांना फोन केलाय, त्यांना मी सांगितलं घटना गंभीर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष द्या. करगणीला घटना घडली, एक धनगराची पोरगी चार पाच जणांनी वापरली, त्या पोरगीचा असा छेड केला, पोरगीनं आत्महत्या केली. सगळ्या गाडी पुढारी पळतात तिकडं. कशाला? त्या पोरगीला न्याय मिळाला पाहिजे, आमची इच्छा आहे तिला पण न्याय मिळालाच पाहिजे. अरे पण मांगाला न्याय कधी मिळणार? मांगासाठी कोण पुढारी जिथं आहे का नाही या तालुक्यात, या जिल्ह्यात कोण आहे का नाही? मांग हिंदू नाही का? आता आकाशने सांगितलं मांग हिंदू आहे का नाही? कुठं काय झालं की महाराष्ट्रभर मोर्चे निघतात, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आम्हाला जीव आहे का नाही? आणि ही गोष्ट महत्वाची आहे. आपल्याला राग आला पाहिजे, चीड आली पाहिजे आणि गावाला कळलं पाहिजे. म्हणून इथं सांगितलं मी, इथं घ्या, इथं श्रद्धांजली बा, इथं त्याला एक फुलं टाका. हे इथल्या पोलीस प्रशासनाला माझं सांगणं आहे, व्यवस्थित आणि रीतसर तक्रार घ्या. सोमवारपर्यंत त्या पोलीस पाटलाला सस्पेंड करा. त्यानं जी मदत केलेली आहे तो सरकारी कर्मचारी आहे. अशा पद्धतीनं जर घटना त्याला माहित होती तर त्याने या विभागाच्या पोलीस स्टेशनला कळवायला पाहिजे होतं. त्यानं कामामध्ये कुचराई केल्या, त्यानं आरोपीला साथ केल्या, त्याला सस्पेंड पहिल्यांदा केलं पाहिजे. आणि जो संदीप मोहिते ज्याच्या गॅरेजमध्ये तो काम करत होता, त्या ह्याचा मास्टर माइंड आहे की ज्याच्या दुकानात कट रचला गेला, ज्यानं गाडी घेतली सातारला जायला, त्या गाडीत माणसं कोण होती, पोरगीला चाकणला कशी नेली, चाकणला आणाय कोण गेलं, पोरगीला पाचशे रुपये मोबाईलवर कोणी पाठवलं, त्याची चौकशी झाली पाहिजे. पोरगी काय पैसे घरात कमवत नव्हती.
त्या दुःखाच्या डोंगरमधनं ते बाहेर पडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि करिश्माताई खरंच दोन दिवसापूर्वी काळाच्या पडद्याच्या आड गेली.
पण हा पडदा हा पडदा तिनं ओढलेला नव्हता, हा तिच्यावरती लादलेला पडदा होता. कारण तिची मानसिक छळ, भावनिक छळ, सगळ्या प्रकारचा छळ करून काही नराधमानं तिच्यावरती तो स्कॅम लादला आणि तिच्या डोक्यामध्ये इतकं असं काहीतरी वेगळा वेगळा प्रकार घातला, त्यामुळे तिला हा निर्णय घ्यावा लागला. हा तिची आत्महत्या नसून हा तिचा मर्डर आहे. तिची आत्महत्या नव्ह, तिला प्रवृत्त केलंय त्या नराधमानं. आणि तो नराधम तिच्या आत्म्याला अजून शांती पण लाभली नाही. तो नराधम मोकाट फिरतोय, मोकाट. आज सगळ्या समाजातल्या लोकांनी एकच विचार करायचा आहे, आज ही प्रत्येकाच्या मुलीच्या, प्रत्येकाच्या आईच्या वरती आलेली वेळ आहे. आपल्याला थांबायचं नाही, कारण समाजात आपली आई, लेक, बहीण शिकते, थोड्याशा काही वाईट प्रकार करतात, पण असा बळी पाडणं ही सगळ्यात चुकीचं आहे. आणि आता जर हा प्रकार जर थांबवला नाही तर आपण इथं येऊन सगळी शेंडाय. हा प्रकार थांबवायलाच पाहिजे आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि त्या नराधमाला साथ देणारी जी काही इथली गावगुंड आहेत की काय नाही, आम्ही आहे सोबत, आम्हाला काय प्रकार कळाले, ठीक आहे, चालतंय, आम्ही पण सगळा महाराष्ट्रातला समाज तिच्या सोबत आहे. आणि आज आपण सगळ्यांनी करिश्मा ताईला वचन देऊया की ताई, तुला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आणि आमचा समाज थांबणार नाही. अहो, किती बहुजनांनी अत्याचार अन्याय सहन करायचं का? जात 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 जातीतच आम्हाला माती घालून टाकताय का काय? किती दिवस? देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, अजून पण जातीसाठी आम्हाला मारताय. ती मातंग समाजाची पोरगी होती म्हणून तुम्ही तिच्यावर लग्न केलं नाही का? तिचा स्वीकार केला नाही का? तिचा छळ केला, इतका छळ केला की त्या आईला फक्त ताईला रस्सी घेऊनच मरावं वाटलं. ही तुमची जात काय, ही तुमची व्यवस्था बघा. मला सरकारला पण सांगायचं आहे, सरकारनेही बघा. आणि जी जी लोक बहुजन समाजाचं काम करतात, जी लोक बाकीच्यांचं काम करतात, त्यांना माझी विनंती आहे, हा विषय बारका नाही, हा विषय आता घरात येत चाललाय. आपल्या या बहिणींना फास घेऊ लागलाय, उद्याच्याला येऊन मारायला कमी करणार नाही. त्यासाठी सगळ्यांनी एकजूट व्हा आणि हिला न्याय मिळवून द्या. या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करतो आणि आपण सगळे एकत्र येऊन तिला न्याय मिळवून देऊ अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
Audio Jungle.